ग्रंथ ग्रंथातील बाराव्या अध्यायातील सातव्या क्रमांकाचा श्लोक सेवेकरता घेतलेला आहे. महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनींद्रे समागत्य तिष्ठं तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सुसंवेद्यात्मरूपा जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्येचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे. समचरण सरोजं सांद्रनीलं बुधानं जगनहितपाणिं मंडनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदयधवलहासं विठ्ठलं चिंतयामि. प्राप्त प्रसंगी प्रस्तुत सेवेकरता घेतलेली ओवी ज्ञानेश्वरीतील तेषामहं समृद्धता मृत्यू संसार सागरात भवामी न चिरत पार्था मय्यावेशित चेतसा. श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की या संसाररूपी मृत्यू सागरातून जो कोणी माझी भक्ती करेल, जो कोणी मला सर्व भावे शरण येईल, त्याचा मी या संसाररूपी संसार सागरातून तात्काळ काय करेल, उद्धार करेल, असं श्रीकृष्ण भगवान अर्जुनाला सांगतात. पुढे जाऊन सांगेल, आज दसक्रिया विधी, मला काही बॅनरचा फोटो आला नाही मोबाईलवर. सुशीलाताई बाळू माळी, आता असा अतिशय त्यांचा सुंदर असा गोंडस परिवार, अशा भरल्या घरातून या माऊलीला आज आपल्यातून दहा दिवस झालेले जाऊन अतिशय असा गोकुळासारखा भरलेला हा परिवार आणि या परिवारात या माऊलीवर आज दहा दिवस झाले काळाने अचानक घाला घातला आणि आपल्यातून त्या गेलेल्या आहे. गेल्या म्हणजे काय? गेल्या म्हणजे त्या गेल्या नाही, कारण त्यांनी त्यांचा देह ठेवला.
हा देह नाशिवंत आहे, आत्मा हा अमर आहे. आत्मा हा अमर आहे कसा? कारण तो भगवंताचा अंश असल्यामुळे आत्मा निघून जातो आणि त्या देहाची काय होत असते? माती होत असते. म्हणून ह्या देह हा आत्मा अमर आहे आणि हा देह नाशिवंत आहे. मग त्या गेल्या का हो आपल्यातून? तर त्या गेल्या नाही. त्यांनी काय बदलला? देह बदलला. जैसे जीर्ण वस्त्र सांडीचे मग नूतन वेडीचे, तैसे देहांतराते स्वीकारीजे चैतन्यनाथे. आणि मग हा देह अर्जुन श्रीकृष्ण भगवान सांगतात की जैसे जीर्ण वस्त्र सांडीजे, जर आपण एखादा कपडा जीर्ण झाला, फाटला, तुटला तर तो काय करतो? टाकून देतो आणि नवीन कपडा परिधान करतो. त्याचप्रमाणे हा मनुष्य देह जीर्ण झाला, अशक्त झाला, निकामी झाला की तो आत्मा हा देह टाकून देतो आणि दुसऱ्या देहामध्ये आपलं परिधान करीत असतो. पण ते आपलं हे झालं थोडक्यात सांगावायचं, खरोखर लगेच त्याला कोणतीही गती प्राप्त होत नसते. आत्म्याला या जन्मी जेवढे जेवढे कर्म केले त्याचा लेखा जोखा दिल्याशिवाय दुसरा देह प्राप्त होत नसतो. जरी दहा दिवस आपल्यातून त्या गेल्यात, पण आज हा पिंडदानाचा विधी आपण अतिशय श्रद्धेने केला जातो आणि या माऊलीचा हा पिंडदानाचा विधी त्यांचे पती असतील, मुलं मुली असतील, सासू सासरे असतील, नातेवाईक असतील, आज आपण इथे कशासाठी जमलोय? या पिंडदानाला तीळ, जव आणि अजून काही वस्तू अर्पण करून तीळ तीळ पुण्य कमवून आणि आज ह्या आत्म्याला ते अर्पण करायचे. आणि या पिंडदानाने आज त्या मनुष्य देहाला, त्या आत्म्याला हात आणि थोडे थोडे अवयव येतील. अवयव आल्यानंतर तेराव्या दिवशी त्याला पूर्ण शरीर प्राप्त होत असतं आणि मग त्या आत्म्याला खूप भूक लागते. भूक लागते त्या आत्म्याला आणि मग त्या पिंडदानाने आज तो पिंडदान घेतला का त्याला एक महिनाभर पुरेल इतकी भूक भागवण्याची शक्ती मिळते. म्हणून आज हा पिंडदानाचा अट्टहास, हा पिंडदानाचा विधी केला जातो. मनुष्याच्या देहावर आहे ना माऊली, जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत सोळा संस्कार केले जातात. सोळा संस्कार कोणते? आपल्याला तर मेन मेन संस्कार माहितीच आहे. कोणते हो? एक सांगते, जन्माला आल्यानंतर त्या देहाला काय दिलं जातं? नाम. मग नामकरण हा एक सुद्धा एक सोहळाच आहे, संस्कार आहे. हा संस्कार झाला का त्या व्यक्तीला नाम दिलं जातं. मग त्या दिवसापासून ही व्यक्ती आज सुशीलाताई आहे, ही व्यक्ती आज संगीता आहे, ही आज असं त्या पिंडाला त्या देहाला नाव दिले जातं. आणि मग त्या दिवसापासून आज आपण त्या दिवसापासून त्या बाळाला आपण काय नावानं ओळखतो? त्याला दिलेल्या नावानं, त्याच्या आईने वडिलांनी नाव ठेवल्यामुळं मग आपण त्याच नावाने त्याला ओळखलं जातो ना. जसं मृत्यू झाल्यानंतर आपण म्हणतो की आज आपल्यातून सुशीलाताई गेल्या, पण गेल्यानंतर जे जी प्रेत आपल्या पुढे असतं, जो त्याचं शरीर असतं, मृत शरीर असतं, त्याला काय म्हणतो?
पुरी पूर्ण काढायची.
त्याला आपण काय म्हणतो? शव म्हणतो किंवा प्रेत म्हणतो. असं त्या आपण त्या तिच्या नावाने नाही ना म्हणत. आता सुशीलाचं शेवट आहे, अंत आहे असं आपण नाही म्हणत. आपण आज काय म्हणतो? मौतीला चाललोय, प्रेत आहे. आणि ह्या त्या ना ज्या आत्मा निघून गेल्यानंतर ते नाव त्या शरीराला राहत नाही, म्हणून हे संस्कार केल्यामुळं ते ते नाव प्राप्त होत असतं. पुढे जाऊन तो दुसरा संस्कार सांगेल की त्याचं लग्न होतं. हा एक संस्कारच आहे. प्रत्येकाचं लग्न झाले की नाही हो, कितीही गरीबातला गरीब असो त्याचं लग्न केलं जातं. लग्न केला केलं म्हणजे ती कोणाची तरी काय होत असते? पत्नी होत असते, कोणाचा तरी तो नवरा होत असतो. मग म्हणून हा दुसरा संस्कार केला जातो. शेवटचा संस्कार आपण एवढे सोळा संस्कार करतातच असं नाही, खूप असे विरळगत लोक एका सोळा संस्कार केले जातात त्या देहावर. आणि मग शेवटचा संस्कार मृत्यू. मृत्यू झाल्यानंतर आपण ते प्रेताला आंघोळ घालणं, सजवणं, त्याच्या विधी करणं हा सुद्धा एक संस्कार आहे. असे हे सोळा संस्कार केले जातात. आणि सगळ्यात महत्वाचा शेवटचा संस्कार म्हणजे पिंडदान. हा संस्कार जर केला नाही तर त्या आत्म्याला माऊली शांती मिळत नसते आणि तो आत्मा अतृप्त असतो, तो आत्मा तळतळ करत असतो. आणि आपण खाली जे असतो या मृत्यू लोकामध्ये, तर आपल्याला माहित नाही वरती आपल्या आई, आपली माऊली, आपली कोण सगळे सोयरे आपल्यातून गेल्यानंतर त्यांच्या जीवाला काय तळतळ होत असेल याची आपण अंधश्रद्धा म्हणून सोडून देतो. अंधश्रद्धा नाही माऊली, ही पिंडदान करणं हा सगळ्यात महत्वाचा संस्कार आहे. जर ही अंधश्रद्धा असती तर प्रभू रामचंद्र मर्यादा पुरुषोत्तम यांनी त्यांच्या वडिलांचं पिंडदान केलं नसतं, कारण त्यांना पण करावं लागलं, या आई वडिलांच्या ऋणातून उतराई व्हावं लागलं. इतका हा महत्वाचा पिंडदानाचा विधी असतो. आणि मग पुढे जाऊन सांगेल पिंडदान का केलं. पिंडदान का केलं? कारण त्या आत्म्याला शांती मिळत नसते, तो आत्मा अतृप्त होईल होऊ नये म्हणून हे पिंडदान करावंच लागतं. कितीही गरीब असो किंवा खायला का नसताना पण पिंडदान हे करावं लागतं. आता पिंडदान हे करतात, तिकडे चालू आहे पिंडदान, पण ह्या प्रवचन रूपी सेवा ठेवण्याचा कोणता कोणता उद्देश असेल बरे? प्रवचन तर का ऐकतोय आपण? तिकडे टाइमपास चाललाय, इथं कोणाला तुम्हाला टाइमपास नाही म्हणून आहे का? असं नाही. तर जर काही चुकी, जर काही त्या विधीमध्ये जर काही राय त्रुटी जर राहिल्या असतील तर त्या भरून काढण्यासाठी ह्या प्रवचन रूपी सेवेची आराधना केली असते. आणि आपण म्हणतो या देहाचा तीन प्रकाराने नाश होत असतो. कोणाला जन्मतारीख आपल्याला प्रत्येकाला काय माहित आहे का नाही? जन्मदिवस आपल्याला प्रत्येकाला माहित आहे. आता शा ह्या छोट्या मुली शाळेत जातात, शाळेत जातात यांना जन्मतारीख माहिती, पण असा कोणताच व्यक्ती नाही की त्याला आपल्या मृत्यूची तारीख माहित आहे. नाही माहित आपल्याला कोणाला कधी मृत्यू येईल हे कोणालाही माहित नाही. म्हणून म्हणून माऊली सांगतात की क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू. हा क्षणोक्षणी विचार करायला पाहिजे, कारण आपला अंत कधी येईल हे कोणालाही सांगता येणार नाही. तीन प्रकाराने आपल्या शरीराचा नाश होत असतो माऊली. एक परता नाश, दोन आश्रय नाश आणि तीन स्वभावता नाश. या तीन प्रकारांनी आपल्या शरीराचा नाश होत असतो. आता हे तुम्हाला मृत्यू आणि जन्म यामधला जो काळ असतो त्याला काय म्हणतात? आयुष्य म्हणतात. हे आयुष्य प्रत्येकाला पूर्ण दिलेलं असतं का हो? प्रत्येक जण म्हाताराच होऊन मरतो का? तर असं नाही. काही बिचारे दवाखान्यात जन्माला येतात, काचेच्या पेटीत ठेवले जातात आणि तिथेच आपली जीवनयात्रा संपवतात. त्यांना काय दिलं नाही? आपल्याला काय दिलं? आयुष्य दिलं. त्यांना देवानी काय दिलं नाही? आयुष्य दिलं नाही, म्हणून त्याचा तिथंच अंत झाला. दुसरं म्हणजे काही व्यक्ती थोडे मोठे होऊन जातात, काही व्यक्ती काहींच्या लहान लहान छोटे छोटे मुलं असतात तेव्हाच जातात, आणि काही म्हातारे झाल्यानंतर जातात. अगदी सगळ्यांना कंटाळा येईपर्यंत ते जगतात. मग यांना काय दिलंय? भरपूर असं आयुष्य दिले. मग परता नाश म्हणजे काय? जी जन्माला व्यक्ती आली, थोडक्यात सांगते, माऊली म्हणतात की झाडाला कैरी पिकली, कैरी आली, आंबा कच्चा, तो काठीने तोडला किंवा दगडाने पाडला, काय झालं? तो कच्चा असतो, त्याचं त्याला काय म्हणतात? परता नाश. जर भिंतीवर चित्र काढलं, चित्र काढलं आणि ती भिंतच पडून गेली, ती भिंत पडून गेल्यानंतर ते चित्र राहील का हो? ती चित्र राहणार नाही. म्हणून त्याला काय म्हणायचं? परता नाश. आणि स्वभावता आश्रय नाश. आश्रय नाश म्हणजे काय? आश्रय नाश म्हणजे ज्या आश्रयाने आपण राहतो तो आसरा नष्ट झाला म्हणजे आपण राहू का हो? थोडक्यात तुम्हाला समजावा असा दृष्टांत सांगते. एखादी मोटरसायकल आहे, त्या मोटरसायकलवर ती व्यक्ती बसली आणि पुढच्या गावाला चालली चालली जाता जाता ती गाडी धडकली, पडली, त्या गाडीचा काय झाला? नाश झाला. ज्या आश्रयाने ती व्यक्ती त्या गाडीवर बसली होती ती व्यक्ती राहील का हो? तर नाही. कारण आश्रय नाश यालाच म्हणतात की ज्या आश्रयाने आपण राहतो त्या आश्रयाचा जर नाश झाला तर आपलाही नाश नक्कीच होतो. त्याला काही म्हातारं व्हावं लागत नाही. आपला मग कधीही मृत्यू येऊ, येऊ शकतो. आणि किंवा स्वभावता नाश, झाडाला पिकलेला आंबा तो गळून पडला, याला काय म्हणतात? स्वभावता नाश. किंवा एखादी व्यक्ती म्हातारी म्हातारी व्यक्ती वारली, आपण काय म्हणतो? अहो त्या अमक्या अमक्या गावामध्ये ते बाबा वारले बरं का हो, हो जाऊ द्या, पिकलं पान गळून पडणार. पण अशा व्यक्तीला, अशा या सुमनताई सारख्या वयाच्या व्यक्ती जर गेल्या तर आपण काय म्हणतो? अरे रे रे रे, खूप वाईट झालं, असं व्हायला लागत नव्हतं. आणि मग पण याची जनावरे, तुम्हाला सांगते, जनावरांना जनावरांना आहार, निद्रा, भय, मैथुन या तिन्ही गोष्टी असतात. जनावरांचं आणि मनुष्याचं सर्व जीव समसमान असं माऊली म्हणतात की सर्व जीव समसमान आहे. जनावरही खातात, आपणही खातो. आहार, निद्रा, भय, मैथुन. निद्रा म्हणजे झोप, जनावरांनाही झोप असते, आपल्यालाही झोप असते. भय, जनावरांनाही भीती वाटते. कुत्र्या माग दगड घेऊन लागा, कुत्र पळतं की नाही हो?
मग जनावरांनाही भीती असते, आपल्यालाही भीती वाटते. जनावरालाही आहार आहे, आपणलाही आहार करतो, पण इतकाच फरक आहे की त्यांना बुद्धी दिलेली, त्यांनाही बुद्धी आहे, आपल्यालाही बुद्धी आहे, पण त्यांना ज्ञान दिलेलं नाही. त्यांना जर ज्ञान असतं तर जनावरांनी भजन केलं असतं की नाही हो? गाढवांना जर ज्ञान असतं तर गाढवांची दिंडी निघाली असती का नाही? गाढवांनी सप्ताह बसवला असता का नाही? कारण गाढव सप्ताह बसवत नाही, मनुष्यच सप्ताह करू शकतात. मनुष्य याच देही करा देवाचे भजन. मग आपल्याला ज्ञान दिलंय, मग आपण देवाचं भजन करतो का हो? नाही करत. मग आपण का करतो करत नाही? आपल्याला ज्ञान दिलंय, पण आपल्याला ज्ञान दिलं असून सुद्धा आपण मनुष्य खाऊ नये ते खातो, पिऊ नये ते पितो, करू नये ते करतो, म्हणून मनुष्याला रोग जास्त.
नुसतं असं धरू राग धर ग. हा.
जनावरांना रोग आहे का हो? दोन चार गावं मिळून जनावरांचा डॉक्टर किती?
धर.
एक. आणि मनुष्याला डॉक्टर किती हो ताई? प्रत्येक अवयवाला प्रत्येक वेगवेगळा डॉक्टर. केसांचा डॉक्टर वेगळा, कानाचा डॉक्टर वेगळा, डोळ्याचा डॉक्टर वेगळा, हृदयाचा डॉक्टर वेगळा, हाडा.